आकाशवाणी पुणे केंद्र. सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र आता प्रसारित करत आहोत.
श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात फलटण तालुक्यातील धुमाळवाडी गाव फळांचं गाव म्हणून घोषित, साताऱ्यात अत्याधुनिक स्वयंचलित पाणी वितरण व्यवस्था उभारण्याचा पालिकेचा निर्णय आणि दूध आणि दुग्धजन्य पदार्थांच्या उत्पादन वाढीसाठी जिल्हा परिषदेची पंचसूत्री. यासह ऐकूया आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील धुमाळवाडी या गावानं 19 प्रकारची फळझाडं लावून त्यांचं यशस्वी संगोपन केलं आहे. या झाडांपासून मोठ्या प्रमाणात फळं मिळत असून फलोत्पादनात या गावानं राज्यात भरीव कामगिरी केली आहे. यामुळे कराड इथे झालेल्या कृषी प्रदर्शनात कृषी विभागानं धुमाळवाडी या गावाला फळांचं गाव म्हणून घोषित केलं. या गावात एकूण 1716 हेक्टर क्षेत्र असून त्यातील 1345 हेक्टर क्षेत्र डोंगराळ आहे. उर्वरित 371 हेक्टर क्षेत्र लागवड योग्य आहे. त्यापैकी 259 हेक्टर क्षेत्रावर सफरचंदासह इतर फळझाडांची लागवड करण्यात आली आहे. मधाचं गाव ही संकल्पना विकसित केल्यानंतर आता नाचणी आणि फळांचं गाव या संकल्पनेला मूर्त स्वरूप येत आहे. या दोन गावांचा विकास करत असतानाच सातारा कृषी विभागानं आता हळदीचा ब्रँड विकसित करण्याचा निर्णय घेतला आहे. या उपक्रमासाठी वाई तालुक्यातील शहाबाग या गावाची निवड करण्यात आली आहे. धान्य आणि फळांच्या मदतीनं गावांचा ब्रँड विकसित करण्यासाठी जिल्हा नियोजन समितीमधून सुमारे 2.5 कोटी रुपयांचा निधी मिळणार आहे. यातून निवडण्यात आलेल्या गावांवर लक्ष केंद्रित करत त्यासाठीची मूलभूत विकास कामं उभारण्यात येणार आहेत. या गावात पर्यटन विकासाला चालना देण्यासाठी होमस्टे यासारख्या संकल्पनाही राबवण्यात येणार आहेत. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत माण तालुक्यातील गायरानावर जिल्ह्यातील पहिला सौर प्रकल्प कार्यान्वित झाला आहे. सौर ऊर्जेचं संकलन आणि वितरण करण्यासाठी उभारलेल्या वीज उपकेंद्रातून परिसरातील 8 गावांमधील 1427 शेतकऱ्यांना आगामी काळात शेती कामासाठीची वीज दिवसा उपलब्ध होणार आहे. सौर कृषी वाहिनी योजनेत जिल्ह्यात 208 मेगावॅट क्षमतेचे विकेंद्रित सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येणार आहेत. त्यापैकी पहिला प्रकल्प बिजवडी इथे उभारून तो कार्यान्वितही करण्यात आला आहे. यासाठी 25 एकर गायरानाची जमीन वापरण्यात आली आहे. सातारा शहरात अत्याधुनिक आणि स्वयंचलित पाणी वितरण व्यवस्था उभारण्याची मोहीम पालिकेनं हाती घेतली आहे. यासाठी सर्व वितरण टाक्यांना स्वयंचलित यंत्रांच्या मदतीनं जोडण्यात येत असून त्यासाठीचा नियंत्रण कक्ष पालिकेत उभारला जाणार आहे. यासाठीचा 75 कोटी रुपयांचा निधी केंद्राच्या अमृत योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातून मिळाला आहे. पाणी वितरण व्यवस्था बळकट करण्यासह शहरातील 21,700 नळांना स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहेत. स्मार्ट मीटर बसवण्याच्या कामाला सध्या प्रायोगिक तत्वावर साताऱ्यात सुरुवात झाली आहे.
दुग्ध उत्पादन आणि दुग्धजन्य पदार्थांच्या उत्पादनात वाढ करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागानं पंचसूत्री राबवण्यावर भर दिला आहे. यानुसार पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना त्यांच्या कार्यक्षेत्रातील गावात जाऊन पशुपालकांना आवश्यक त्या सुविधा देण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. याचबरोबर पशुधनावर आवश्यक ते उपाय, त्यांचं लसीकरण करण्यासाठीची यंत्रणा उभारण्यात आली आहे. सद्यस्थितीत गावातच जनावरांवर उपचार, लसीकरण तसंच आजारांविषयीची जनजागृती करण्यात येत आहे. जिल्ह्यात सध्या 171 पशुवैद्यकीय दवाखाने आहेत. या दवाखान्यांच्या मदतीनं पंचसूत्रीची अंमलबजावणी करण्यात येत आहे. वाहनांची तपासणी करण्याच्या कामात पारदर्शकता यावी यासाठी सातारा प्रादेशिक परिवहन कार्यालयात स्वयंचलित तपासणी केंद्र उभारण्यात येत आहे. तीन पदरी मार्गिकेच्या माध्यमातून या ठिकाणी आता वाहनांची तपासणी होणार आहे. अवजड, मध्यम आणि हलकी वाहनं अशी विभागणी करत एका मार्गिकेवर एका कार्यसत्रात 100 वाहनांची तपासणी शक्य होणार आहे. यामुळे वाहन तपासणीतील मानवी हस्तक्षेप टळणार आहे. या कामासाठी 12 कोटी 87 लाख रुपयांचा निधी खर्च करण्यात येणार असून एप्रिल अखेरीस हे केंद्र सुरू होणार आहे. कालबाह्य शासकीय वाहनं भंगारात घालण्यासाठी केंद्र शासनानं एक योजना जाहीर केली आहे. यानुसार 15 वर्ष जुनी शासकीय वाहनं भंगारात काढली जातात. साताऱ्यात डिसेंबर अखेर विविध शासकीय विभागातील सुमारे 700 वाहनं भंगारात घातली जाणार आहेत. ही प्रक्रिया जलद गतीनं व्हावी यासाठी सातारा प्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालयात स्वतंत्र कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. या कामासाठी स्वतंत्र पोर्टल देखील तयार करण्यात आलं आहे. तर श्रोते हो, हे होतं सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं राजेंद्र लेले यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.